यंग चांदा ब्रिगेड प्रभाताई जोरगेवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नेहमी सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. अम्मा का टिफिन हा गोरगरिबांच्या घरापर्यंत 365 दिवस पाठवण्याचं काम होत आहे. परंतु अनेकांनी, नागरिकांनी, जनतेनी, ॲटो चालकांनी आम्हाला सांगितलं की भाऊ, चंद्रपूरचा उन्हाळा हा भारतामध्ये सर्वाधिक तापणारा म्हणून हे शहर ओळखल्या जाते आणि त्या ठिकाणी चांगलं पाणी लोकांना मिळावं या दृष्टिकोनातून आपण एक ॲटो जलसेवा ही सुरू करतो आहे.
अंबर से तोड़ा सूरज को प्यारा, अम्मा के आंचल में ढक डाला सारा, ढक डाला सारा। अंबर से उतरी प्यारी कोयलिया, कू करके उसने है जादू सा डाला, जादू सा डाला।
ऑटोवाले जे चंद्रपूरचे ऑटो चालक आमचे बंधू आहे, हे स्वतः आले, रेब्बावर आहे आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही तुमच्या या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी व्हायला तयार आहोत, ज्यामध्ये त्या ॲटोमध्ये कॅन राहील, पाण्याचा ग्लास राहील, थंड पाणी राहील आणि ज्यांना कुणाला पाणी घ्यायचं असेल ते पाणी त्या ठिकाणी त्या ॲटोवाला आपला आमचा जो समाज करणारा सेवक बंधू आहे तो ठिकठिकाणी ही फिरती ॲटो जलसेवा आम्ही हे सुरू करतो आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये ॲटो चालक आले आहेत. आणखी ॲटो चालक जे येतील त्या सर्व ॲटो चालकांना आम्ही या ठिकाणी ॲटो जलसेवा आपण सुरू करतो आहे.